Hey hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? मी अपेक्षा करते की तुम्ही पण मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात खूपच छान होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओची सुरुवात मी माझ्या आवडतीच्या प्लांटपासून करत आहे. तर आज आम्ही गेलेलो होतो नर्सरीमध्ये. तर बघा खूप सारे प्लांट आहे आणि हे मी ज्या दाखवत आहे ते सगळे इंडोर प्लांट आहे. खरंच खूप छान होते. बाकीचे पण मी पुढे दाखवणार आहे, तर त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या छान अशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर खरंच खूप वेगवेगळ्या व्हरायटीचे प्लांट होते आणि खूपच छान होते, अगदी बघूनच मन प्रसन्न होऊन जातं. तर पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच की वेदिकाला देखील एक प्लांट आवडलं, हँगिंग प्लांट होतं. तर ती मला म्हणत होती मम्मी तिला घ्यायचंय. तर तुम्ही बघा आता ती काय म्हणतीये.
हा, ते घ्यायचंय का तुला? हे कितीला आहे म्हटलं? लय महाग आहे.
तर एवढं एवढं छोटंसं प्लांट होतं ते त्यांनी अडीचशे रुपये प्राइस सांगितली. तर वेदिकाला बोलले राहू दे आता, नंतर कधीतरी घेऊ, कारण अडीचशे रुपयाचं एक प्लांट घ्यायचा आणि बाकीचे पण मला प्लांट घ्यायचे होते. तर म्हटलं तिला राहू दे, नंतर कधीतरी घेऊया. तर माझ्या हातात आहे त्याला म्हणतात गोकर्णाचा वेल. तर गोकर्ण ना खूप सारे आहे, खाली पार्किंगमध्ये आलेलं आहे, म्हणजे खूपच आहे. तर मी मला शेंग पाहिजे होती, म्हणजे त्यातल्या बिया मला लावता येतील, पण शेंग काय सगळ्या ओल्याच होत्या, वाळलेली एक पण नव्हती. मग मला छोटे छोटे रोप भेटले गोकर्णाचे, तर मी तेच आणले. मला वाटतं चार पाच तरी असेल. आणि एक शेंग पण भेटली, ती पण आणली. आता मी काय करणार आहे, शेंग आणि ती चार पाच वेल जे आणलेले आहे गोकर्णाचे ती सगळे एकत्रच लावणार आहे. तर मला गोकर्णाच्या फुलाविषयी जी काय माहिती आहे ते तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते आहे. तर बघा, असं म्हणतात की भगवान विष्णूला गोकर्णाची फुलं ही खूप प्रिय आहे. त्याच पद्धतीने माता लक्ष्मीला देखील हे फुलं आवडतात. शनिदेवाला आणि महादेवाला देखील हे फुलं खूप आवडतात.
तर बघा, गोकर्णाच्या वेलाची जस जशी वाढ होते ना तस तसं म्हणतात की घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. त्याच पद्धतीने जे घरात नकारात्मक ऊर्जा असते म्हणजे निगेटिव्ह एनर्जी ती देखील कमी व्हायला सुरुवात होते. घरामध्ये पॉ पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते. आणि तसंच घरामध्ये माता लक्ष्मीचा देखील वास असतो. धनप्राप्ती देखील साठी हे खूप छान आहे. आणि असं म्हणतात की शनिदेवाची साडेसाती किंवा ज्यांना साडेसाती आहे त्यांनी जर हे फूल शनिवारी शनीच्या मंदिरात जाऊन देवाला अर्पण केलं ना तर नक्कीच जी साडेसाती आहे ती पूर्णपणे कमी होत नाही, पण थोड्या प्रमाणात दर शनिवारी फुल अर्पण केल्यामुळे थोड्या थोड्या प्रमाणात साडेसाती कमी व्हायला सुरुवात होते. तर बघा, माझ्या garden चे देखील मी तुम्हाला आज अपडेट देते. तर बघा, आत्ताच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असेल तर जास्मिनच्या प्लांटला देखील छान अशी फुले यायला सुरुवात झालेली आहे. आणि हा आहे मनी प्लांटचा वेल, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलाच होता. जर तुम्ही माझे व्हिडिओ कंटिन्युअस बघत असेल तर तुम्हाला नक्कीच समजेल. तर हा मनी प्लांटचा वेल मी घरामध्येच लावलेला आहे कुंडीमध्ये. तर बघा, त्याला देखील छान असं कोंब फुटलेले आहे. आणि हे जे पाण्यामध्ये मी लावलेले आहे त्याला देखील पाण्यामध्येच छान असे पानं यायला सुरुवात झालेली आहे. आणि हे देखील मनी प्लांट आहे. आणि आता तो तुम्हाला दाखवतो खाऊचा वेल आहे. ह्या मनी प्लांटला देखील छान असे मुळे आलेले आहे. आणि हा बघा खाऊचा वेल किती छान वाढलेला आहे, किती छान छोटे छोटे पानं यायला सुरुवात झालेली आहे. तर बघू काय होते, कारण मला याला ना ट्रान्सफरच करायला लागणार आहे, कारण बॉटल झाली छोटी आणि वेल आता मस्त वाढत आहे, त्यामुळे बॉटलमध्येच वेलाला देखील छोटे छोटे पानं यायला चालू झालेले आहे. आणि काय होणार, जेव्हा बॉटलमध्ये पानं मोठे होतील तर ते बॉटलमधून वेल काढता येणार नाही, म्हणून जे आहे ते मला आत्ताच करायला लागणार आहे.
तर वेदिका मला म्हणाली, मम्मा मला ॲपल खायचं आहे. तर सध्या तिला ॲपल चिरून देते, कारण आमचे अजून जेवण करायचं देखील बाकी होतं. बाहेर गेलं ना सगळं टाईम चेंज होऊन जाते. आम्हाला बाहेरच एक दीड वाजला आणि आल्याच्या नंतर जेवण वगैरे बनवून खायचं होतं, कारण मला उपवास होता. खिचडी मला बनवायची होती आणि तिला देखील मी खीर बनवणार होते. तर बघा, जेवण वगैरे झाले आमची. जेवणानंतर हे जे आहे अरेका पामचं प्लांट आम्ही येतानीच घेऊन आलो होतं, तर हे मला आता घरामध्ये ठेवायचं आहे. तर माझी ना दोन महिन्यापासून इच्छा होती मला हे प्लांट आणायचं म्हणजे आणायचंच आणि मला हे घरामध्ये ठेवायचं होतं. तर मी विचार करून ठेवला होता, आता हे प्लांट मी आणणार आणि टीव्ही बेसवर ठेवणार, कारण बऱ्याच दिवसाची आपली इच्छा असते ना, एखाद्या दिवशी ती पूर्ण झाली ना खरंच त्याचा खूप आनंद होतो. आणि आपल्या बायकांची तीच तर अपेक्षा असते, कारण छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपला आनंद मिळतो. काय होतं, आपण आपल्यासाठी नाही काही तर आपल्या मुलांसाठी किंवा घरासाठीच आपल्याला थोडीफार खरेदी करायची असते आणि तीच जर खरेदी मनासारखी जर झाली ना खरंच त्याचा खूपच आनंद होतो.
माझं काय होतं, मी माझ्यासाठी शक्यतो काय खरेदी करत नाही, कारण आहे ते आहे, ते खूप आहे माझ्यासाठी. मग माझं डोक्यात फक्त एवढंच असतं की मला घरासाठी काहीतरी घ्यायचंय आणि माझी इच्छा आहे, माझं एक छोटंसं स्वप्न आहे, मला फक्त ते पूर्ण करायचं आहे. आता स्वप्न काय मी आता लगेच तर सांगणार नाही, जसं जसं माझं पूर्ण होईल तसं तसं तुम्हाला मी सांगेलच आणि तुम्हाला पण समजेल माझं काय छोटंसं स्वप्न आहे. जे आहे ते प्लांट विषयीच आहे, <laughs> म्हणून स्वप्न तर मी काय लगेच सांगत नाही, तुम्हाला व्हिडिओमध्ये हळूहळू समजेलच. तर बघा, स्वप्नातलाच माझा एक भाग हा आजचा पूर्ण झालेला आहे. तर बघू हळूहळू कशी माझी स्वप्न पूर्ण होतात. तर बघा, तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, प्लांट तर आणले पण प्लांटच्या ज्या कुंड्या आहे ना खूप खराब होत्या, पूर्णपणे मातीने भरलेल्या होत्या. आता मला घरात ठेवायचं होतं म्हणून मी ज्या कुंड्या आहे त्या व्यवस्थित अशा क्लीन करून घेतल्या. आणि कुंड्या देखील ब्लॅक कलरच्या आहे, त्यामुळे थोडीशी जरी माती आहे ना त्यावर लगेच दिसून येते, म्हणून मी व्यवस्थित अशा क्लीन करून घेतल्या. <laughs> आणि बघा, मध्ये मध्ये स्प्रे वेदिकाच्या तोंडावर पण मारते, तर तिला त्याचा देखील खूप आनंद होत आहे. मला म्हणते मम्मी होली हे. आणि काय होतंय, टीव्ही बघून बघून ना मस्त तिचे ऍड वगैरे आहेत तर पाठ होऊन गेलेलं आहे. होळी ज्यावेळेस असते ना त्यावेळेस बघा ऍड येत असतात टीव्हीवर, होली हे होली हे. तिचं तेच चालू होतं की मम्मी होली हे, आणि मला खूप मजा येते. आणि तिची इच्छा होती की मी अजून तोंडावर तिच्या स्प्रे मारावं, पण काय होते पाणी डायरेक्ट डोळ्यामध्ये नाकामध्ये जाईल म्हणून मी शक्यतो थोडं थोडं स्प्रे तिच्या तोंडावर मारला. तिला त्याचा देखील खूप आनंद होत होता. मी काय केलं, कुंड्या व्यवस्थित अशा क्लीन करून घेतल्या आणि झाडांची पानं देखील मध्ये मध्ये जरा थोडीशी खराब होते ते देखील कट करून घेतले. आणि बघा झाडांवर स्प्रे पण व्यवस्थित मारून घेतले. बघा स्प्रे मारल्याच्या नंतर किती फ्रेश आणि किती तेज आलंय त्या झाडांना, किती छान दिसतात बघू शकता तुम्ही. <laughs> बघूनच एवढा आनंद होतो. तर बघा मी हे झाड आता या ठिकाणी ठेवणार आहे टीव्ही बेसवर. माझी इच्छा होते मधोमध टीव्ही आणि दोन्ही साईडला हे अरेका पामची प्लांट आणि मध्ये आहे ते लकी बांबूचं प्लांट आहे. तर हे अशा पद्धतीने मी ठेवले. बघा बघूनच खूप छान वाटतंय. <laughs> आणि माझं जे स्वप्न आहे, छोटंसं स्वप्न, ते आज पूर्ण झाल्यासारखं वाटतंय मला आणि पूर्ण झाल्याचा आनंद पण आहे. तर काय झालं, माझ्याकडनं प्लास्टिकच्या प्लेट आहेत छोट्या छोट्या, मला ह्या कुंड्यांच्या खाली ठेवायच्या होत्या, त्यासाठी मी हा टीव्ही बेसचे जे कप्पे आहे ते ओपन केले आणि चला झाडं ठेवले, त्यामुळे आनंद तर झालाच. आणि टीव्ही बेस पण स्वच्छ असावं, खाली पण आणि वरती पण छान दिसावं म्हणून मी खालचं पण लगेच आवरायला चालू केलं. एवढं काय खराब नव्हतं, पण फक्त क्लीन वगैरे करून घ्यायचं होतं आणि जे काय आहे ते व्यवस्थित मला ठेवायचं होतं. कारण काय होतं, खालच्या कप्प्यात जास्त काय नाही, दिवाळीचं जे असतं लाईट मा वगैरे सामान आणि जे काय वायरिंग वगैरे असतात ते मी तिथं ठेवत असते. एका साईडला देवांचा कप्पा आहे, म्हणजे देवाचं जे काय सामग्री वगैरे आहे ते ठेवत असते आणि एका साईडला रांगोळ्या वगैरे जे काय आहे ते ठेवत असते. तर बघा मधोमध मी काय केलंय, जे चौरंग आणि पिढे वगैरे होते ते मला वरचीवर पाहिजे असतात, कारण काय होतं जेव्हा जेव्हा सण वगैरे असतात ना त्यावेळेस मी त्यांचा वापर करत असते आणि मला पूजा वगैरे मांडणी वगैरे करायची असते तर त्यासाठी मला हे पाहिजे असतात, म्हणून मी समोरच ठेवत असते, कारण जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला पटकन घेता येतात. तर ते व्यवस्थित असे मधोमध ठेवले. एका साईडला जे काय लाइटिंग वगैरे होतं, लाईट माळ वगैरे ते एका साईडला ठेवल्या. ते काय माझं पॅकिंगच असते, कारण दिवाळी जेव्हा येईल त्यावेळेस मी तेच पॅकिंग काढणार, व्यवस्थित लाईट माळ वगैरे लावणार आहे, परत त्याच कॅरी बॅगमध्ये ठेवून देणार. तर काय होतं त्यामुळे व्यवस्थित असं राहतं. तर ह्या दोन बरण्या आहे, त्या दोन्ही बरण्यामध्ये माझं डेकोरेशनचंच सामान आहे. गणपतीला वगैरे जे काय डेकोरेशन पाहिजे असतं मला ते मी त्या बरण्यामध्ये ठेवत असते. आणि ह्या माळा वगैरे तुम्हाला माझ्या हातात आता दिसतंय, तर मी ह्या लावल्या आता देवघरासाठी मी आणल्या होत्या, पण काय झाले ते ऑटोमॅटिक वाऱ्याने गळून पडायला लागल्या. सध्या तर मी तसेच ठेवून देणार आहे. आणि एक तोरण देखील आहे, तोरण देखील मी देवांनाच म्हणजे देवघरालाच लावण्यासाठी आणलं होतं, ते देखील व्यवस्थित राहणं झाले. मला काय समजेना आता मी कसं लावू. तर मी भरपूर वेळा, मला वाटतं पाच सहा वेळा मी ट्राय केलं, पाच सहा वेळा ते पडलं, पाच सहा वेळा मी परत ते लावलं. तर कंटाळून कंटाळून सध्या आता तर मी ठेवूनच दिले, बघू काय करते मी त्याचं पुढं. तर ह्या ज्या बरण्या आहे ह्या मी व्यवस्थित अशा कप्प्यामध्ये ठेवल्या, कारण ह्या बरण्यामध्ये डेकोरेशन डेकोरेशन सामान आहे तुम्हाला मी बोलेच. आणि ह्या डांबर गोळ्या काय होतं, फर्निचरचं आपलं लाकडी फर्निचर असतं ना, किती नाही म्हटलं ना थोडंफार त्या लाकडांचा वास येतोच, त्यामुळे त्यांचा वास नाही म्हणून एक एक प्रत्येक ड्रॉवरला ना डांबर गोळी घालून ठेवली आहे. आणि बघा एका साईडला रांगोळ्या, ते दोन बरण्यांमध्ये डेकोरेशनचं सामान आणि रांगोळ्यांचे जे काही छापे वगैरे आहेत ते देखील मी त्याच कप्प्यामध्ये ठेवले. समोर ठेवले ना वरची वर पटकन घेता येतात रांगोळी काढ, कारण रोजचीच रांगोळी काढतो, पटकन घ्यायचं आणि तिथल्या तिथे ठेवून द्यायचं, ते मला सोपं पडतंय. आणि त्या साईडला जो कप्पा आहे ना तर त्या साईडला सर्व जे काय म्हणजे मला रोजच्या देवपूजेसाठी लागणाऱ्या वस्तू आहेत, जसं की काड्याच्या पेटीचं बॉक्स, तेल, परत अगरबत्तीचं बॉक्स, धूप वगैरे जे आहे ते सर्व मी त्या साईडच्या कप्प्यामध्ये ठेवत असते. म्हणजे मग तिथंच शेजारीच देवघर आहे माझं आणि त्याच बाजूला ठेवत असते, म्हणजे मला तिथल्या तिथे ते देखील घ्यायला सोपं पडतं. तर बघा व्यवस्थित असं माझं आवरून झालं, व्यवस्थित असं पुसून देखील घेतलं. तर बघा, तर तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये सांगितलंच की ह्या दोन बरण्यामध्ये डेकोरेशन सामान, ह्या साईडला पूर्ण जे आहे रांगोळ्या आणि रांगोळीचे छापे वगैरे ठेवले आहे, मधल्या कप्प्यामध्ये जे काय लाईट माळ वगैरे आहे, लाईट माळाचं जे बाकीचे इतर साहित्य आहे ते ठेवलंय. मधोमध मी चौरंग वगैरे ठेवला आहे आणि ते प्लास्टिकचे ग्लास आहे, ते चहाचे थर्मोकॉलचे ग्लास आहे. बघू आता त्यांचा कधी यूज होईल. पूर्ण चार याचा सेट आहे, तर बघू सध्या तर तसे ठेवले पडून आहे, बघू काही कार्यक्रम वगैरे असेल तर त्यांचा नक्कीच यूज होईल. आणि ह्या साईडला तुम्हाला मी बोलले पूर्ण देवाचं सामान वगैरे असतं, तर जे काय हळदी कुंकू किंवा मग तेल, अगरबत्तीचं बॉक्स वगैरे आहे ते सगळं त्या ठिकाणी असतंय. तर बघा फायनल लुक आपला असं झालेलं आहे प्लांटचं. तर बघा खूप छान दिसतंय, मला बघून खूप आनंद झाला. आणि त्या प्लास्टिकच्या प्लेटी मी खाली देखील ठेवल्या, बघा तुम्ही बघू शकता. म्हणजे काय होईल, जे काय पाणी वगैरे असेल ते त्या प्लेटीमध्ये येईल, म्हणजे खाली आपला टीव्ही बेस देखील खराब होणार नाही. तर बघा किती छान दिसतंय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काय माझ्या आवडीचं होतं तेच तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आणि त्यातच मला खूप आनंद आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. चला सर्वांना बाय बाय.